मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपल्या इथं आणलं नवीन मीटर घेऊन आला आमचे पिंटू भाऊ आले बसवाले. हे पहा आता नवीन मीटर अख्खा पाला पडणार आहे आमचा. या महिन्यात बम बिल येणार आहे. जसं या म्हणजे आधीच्या महिन्यात साडेपाच हजार बिल दिलं मीटर नसताना. एवढे लेखाची लाई विद्युतवाले लय बदमाश आहे.
लाईन
लाईनमन नाही रे पिंटू भाऊ, तू लाईनमन आहे, तू इथे दोष नाही. महावितरणवाले लय अगाऊ आहे. मग काय तो पिंटू भाऊ आला आमचा, आता सुरू झालं त्याचवाला लावणं.
मध्ये
असं आहे मीटर बम पिचार काढणार आहे आता. हे हे माझ्या मीटराचा नंबर नवीन आलं हे.
उद्या पार्टी आहे ना.
उद्या पार्टी आहे. तिथं बसत नव्हतं म्हणून हे लंबा पाट आणला, याच्यावर बसवायचा आता ते. जिंदगी व गागरा घुसलाच त्याच्यात डबल भाऊ सुद्धा गागरा घुसलाच म्हणलं त्याच्यात. मग पुसतो त्याला डबल.
चालू
लोनवर पुरटते, सबसिडी भेटते म्हणते ना रे पिंटू भाऊ, पंच्याहत्तर हजार रुपये.
म्हणून मग तेच म्हणा घेत नाही म्हणतो सबसिडी सबसिडी घेत नाही म्हणतो घेतो ना सबसिडी म्हणते तेच म्हणा.
मग घेतो म्हणलं ना. कोण म्हणते सबसिडी? सबसिडी असून सबसिडीवर जर घेतलं नाही झालं मग नाही का बा?
त्याच्यावर त्याच्यावर पैसे फिटे पाहिजे ना.
मग काय
त्याच्यावर त्याच्यावर हाकललं नाही पाहिजे.
ते पैसे आल्यावर मग दोन का कितीतरी हजार रुपये महिना पडते म्हणते फक्त व्याजाचा.
वर विचारून पाहू का
विचारून पाहिजे ना इजू भाऊले आपल्या. असं अशी गोष्ट आहे बा म्हणा इजू भाऊ.
सोड मग
एअरटेल घे,
मग लाईन बंद केली वापरायच्या कसं बंद करा म्हणजे चालू करा म्हणजे
ते सिम आयडिया ट्रान्सफर कर. या या सोन दिदी या या. झाले आता, गेले आपले दिवस कुल्लरमध्ये झोपायचे. <laughs>
हो घ्या जा. म्हटलं एक काम करा, तुझं माझं
हम्म सांग काय म्हणलं पिंटू भाऊ, सांग.
आम्ही काय लावा लावायला काढतो होतो ना तो ते इकडेच म्हणत राजा काम नाही करत चालू
<laughs> तीन वायर आहे, एक जुना काळा गेला तिथं आहे ना.
इथंच म्हणते का तू
हम्म
नवीन आलेले इकडे आले, ते मीटर मध्ये गेले जुने.
हम्म
असं
लाल काढा लाल काढा असं झालं ते.
मीटर आहे तिथं.
नाही तिकडून कोणत्यात लाल गेला भोसूर जात आहे.
दूर झाले.
पुरत नाही वाटते बा. तिकडून नाही पुरण्याची काय गॅरंटी आहे. आणि ते जाईल आता मग भविष्यात मग.
आता काढावंच लागतं ना ते. येणार नाही असं वाटतं.
त्याला अलीकडं करा लागते मग.
हम्म
सोलरवाले डायरेक्ट साईडवर लावून देते, छोटंसं मीटर आहे. काय फक्त आपल्याला मेन इकडे करतात ते.
लाईन. हम्म हम्म हम्म
ते मेन जे आहे दोन स्क्रू खोलले तिकडे कोण टाकायला आमचं मीटर इथं बसून ते वायर लंबी आहे ना आपल्या अंदरची.
हो
म्हणजे काका तिकडे लंबीच राहू.
त्याचे मीटर राहते नाही.
त्याचं मीटर राहते ना भैया.
हे एम ई सी बीचं मीटर झालं. तुम्हाला ते माहीत झालं पाहिजे ना किती युनिट गेले किती आले.
हम्म मग
आम्ही किती युनिट दिलं मग त्याला ते समजतं याच्यात.
म्हणून त्या मीटर समजतं ना,
सगळं आपलं किती जमा आहे त्याला किती चाललं बा हे दिसते तिथं
मीटर समजतं ना दुसऱ्या मीटरवर
मग ते पण त्याचे पैसे देत नाही किती गेले तरी.
डायरेक्ट दुसऱ्या मीटरवर.
नाही.
मग <laughs> काय फायदा नाही समजलं तरी.
होय चालू झाला तिथं लिहून आलं. काय लिहून आलं पिंटू भाऊ? लोड होय का?
ओपन लोड म्हणजे टाका नाही आपण.
हम्म
एकोणीस एक दोन हजार पंचवीस, एकोणीस सात.
आजची तारीख दिली का?
हो, एकोणीस तारीख आहे आजची.
हा.
हो आजपासून सुरू झालं म्हणजे
सतरा वाजून पाच मिनटं सोळा सेकंद, अठरा सेकंद, एकोणीस सेकंद, वीस सेकंद.
ते काय आहे आता?
टायमिंग सतरा वाजून पाच मिनटं.
टायमिंग होईल.
सतरा आता सुरू.
हा आता सुरू झालं. आता भोसूचं बिन काही न करता. ए पंखे बंद करा.
लोडच टाकला नाही आपण.
लाईनच बंद आहे ना रे आपली.
हा
सुरू झालं.
लाईट बंद आहे नंतरची.
लाईनच चालू करायची ना आपल्या अजून.
चालू करायचे आहे म्हणजे अजून.
तिथं मीटरच टाकलं.
आता मग एवढे दिवस आज आजपासून बिल देते त्यांनी आहे ना बाबा? नाही रे पिंटू भाऊ, आजपासून बिल देईन ना ते?
हो, आजपासून समजा ते ज्या तारखेपासून, आजपासून कसं ज्या तारखेचं निघते समजा
अगोदरचाही घात येते त्याच्यात. ज्या दिवशी त्यांना लिहून नेलं
हम्म
निकाल तारीख एकच येत असतो ना, आला खूप चालू.
ज्या दिवशी काय लिहून नेलं ते ना
तर काय माहित काय कसं काय करतं.
आता मीटरनुसार द्यायला पाहिजे. मीटर रुटीन गेलं तर आधीच कसं, आधीच भरलं ना आपण या महिन्याचं.
या महिन्यात भरलं ना बी.
अहो कालच भरलं आणि लास्ट तारीख अठ्ठावीस आहे.
पण तरी विकीत होतं काही
काहीच नाही बा, थकीत जिंदगीत नाही राहू दिला आम्ही.
झिरो पासून चालू झालं का?
लाईनच चालू व्हायची आहे अजून.
लाईन चालू आहे म्हणते.
वाट तसाच आहे अंदर पिंटू. ते बा
काही बोलाच तुले?
आला
हो.
कमी दिसते का?
पाहू ना, लावतो बजेट नाही तिथं बिल मागणार.
<laughs> ते मग अंदाकला तू. हा आता
गेला नाही ते अंदर. कोणता मुद्दा तुम्ही?
हे काळा वायर का?
देवा.
हो हो.
हा, दोन गेला मग.
हा.
हा, इथं निघाला.
ते काय रे खोल, ते नट खोलूनच पाहिलं वरतं टिकून.
काय झालं? नाही पेचकेतनं लोटून दे ना अंदर, त्याच्यापेक्षा
पिवळा वाला.
इकडं अंदर नाही बाबा.
पिवळा होई चपला ते.
लागू. तुला हरिपत्ता दिला?
अरे फक्त काय तुम्ही इकडं अंदर म्हणत आहे का त्याच्यात म्हणत आहे?
त्याच्यात अंदर म्हणून राहिलो.
अरे तू
त्याच्यात नाही म्हणत आहे, याच्यात म्हणत आहे.
याच्यात रे, याच्यात हे काळा वायर.
पाटीत पाटीत
हा पाठीतून अंदर नाही गेला म्हणते बाबा.
पाकीट नाही. हे या सदरा.
हे छिद्रात नाही केला म्हणलं ती.
नाही काय?
हा.
हा.
हा, नाही गेला नाही, इकडून निघाला बाहेर पडतो.
निघाला का? मग ते जास्त कापला असेल.
जास्त.
हरिपत्ता दे मध्ये.
तेच म्हणलं मी.
इथं इथं धरला तुला वार हला नाही लावला नाही काय हरिपत्ता.
हे आमच्या दिदूले बोकरलं म्हणलं भैयानं. हे बा ह्या दाखवायला जमत नाही, मग अजून मग प्रॉब्लेम यायची. यूट्यूब आले की नाही मग ते लहान लेकराचं दाखवलं ना काही लागलं लुगलं मग कम्युनिटी गाईडलाईन येते. ते आमच्या भैयानं दिदूले बोकरलं, इथं जरासं तिले लागलं.
अंदाज बोर्ड जे आहे ना, एवढा आहे ना आपला,
तर इथं आमचं मीटर बसला. आता बस स्टार्ट करायचं राहिलं, लाईट लागली त्याच्यात, चमका लागली मस्त.
सध्या एकही लाईट चालू नाही आपल्या, सध्या एकही बटन चालू नाही आपल्या.
या काही बटन चालू नाही आहे सध्या.
आता पाहू ते काय करते.
अब देखेंगे क्या होता तो. चलो, पण आता जर आपल्याला मज्जा येते.
आपोआपच युनिट घेते.
हा पाहा लागते अख्खा आतून आता रातभर पर्यंत लावूच नाही.
मग पाहून ती काय युनिट घेते.
किती पैसे समजते.
हो सम हो मग समजते किती.
हा, एकही एकही बटन सगळं सब बंद आहे आता, एक बटन आहे सुरू.
आणि त्यानं त्याच्या मनानंच बहीण टर टर बहीण रिडिंग चालू कराव.
हा, आणि मग दाखवा ये युट्यूबवर टाकून देऊ आपण.
ऐन सगळं बनाय पाहू बा या मीटराचं. मग मग टाकतो युट्यूबवर, पहा बा हे महावितरण वाले कसे गरीबाला लुटा लागली.
समजले?
हो
याचा फोटो काढून घेतो मला.
हो काढतो दादा मी फोटो.
हे काय काय
मग
ये येलो वाला आणि ब्लॅक वाला.
हम्म ते जागेवर पाहिजे. ते जर आलटी पडली ना मीटर लई फिरते.
येलो इकडून आहे, ब्लॅक इकडून आहे, रेड इकल रेड आणि येलो कलर कलर इकडून आहे, काळा काळा इकडून आहे, बरोबर.
हो हो, ब्लॅक ब्लॅक आहे.
मग
ते झाकण येतं.
ते वाला झाकण दे.
दाखव कसं आहे, फोटो डिलीट होऊ शकते पिंटू भाऊ,
झाकण नेऊन दे आणि ते ग्रीप दे ग्रीप.
पण व्हिडिओ डिलीट होणार नाही जिंदगीत, कारण की युट्यूबवर जाते ना डायरेक्ट. कधी फायदा आहे ते म्हणजे तरी एक फोटो
हे काय होते जायचं तिथे होती
काय चार्ज
ते लावले नाही का
हा ते खांब्यावर लावली त्याचे सेन्सर का ते एवढ्या दूर कॅच करत आहे का ते?
सेन्सर सेन्सर. हम्म. अरे वा, हे का इनपुट आउटपुट.
कमाल नाही का ते ना तारीख धरली काय काय लोकांची किंमत मग नाही पिंटू भाऊ.
आजची तारीख धरली का?
हम्म.
हो
तारीख, वेळ, टाईम, निकाल.
सेकंद सेकंद सहित आहे.
मोबाईल सारखा.
ते पंधराशे काय हो? पंधरा हजार.
काही काही लोकांना काढलं बा,
पंधरा वाज पंधरा वाजले पंधरा वाजले.
दिमाग लय आहे.
Timing timing.
सोनताई, आता हे जे एवढं येणं मीटर बनवलं असन महाई वितरणवाल्यानं, दिमागानंच बनवलं असन ना येणं, त्याचा फायदा झाला त्या हिशोबानं.
झोपली बाथरूम आता निस.
असा झा फायदा झाला पाहिजे बा, जास्त बिल आलं पाहिजे बा.
का बिना दिमागाचं?
पाच वाजले ना, पाच वाजले.
बहुत बदमाश आहे लोक.
जसे केलं तर
झालं का चालू झालं का? हो का, झालं झालं आमचं मीटर चालू.
आता झिरो आहे म्हणते आहे ना?
हे वॅट होय, के डब्ल्यू
आकडे पाहून घेऊ.
हा.
के डब्ल्यू वॅट
काय बदला लागलो मायचं.
खुर्चीवर ना, खुर्चीवर होय.
P F झिरो पॉईंट पाचशे
बरोबर रे, बरोबर दिसते रे.
पी एफ झिरो पाचशे काय रे पिंटू भाऊ, सांग ना समजा.
काय
लोक पण अहो, इथं सिम्बॉल दिलेला बारीक बारीक काय काय दिलेलं काय ते समजत नाही.
ते
रे.
त्याच्यात बॅटरी दिलेली आहे, त्याच्या आतमध्ये बॅटरी दिलेली आहे.
आता स्टार्ट झालं असून ते
युनिट कुठं दिसते?
हा याच्यातच के डब्ल्यू एच लिहून येते ना.
युनिट कुठं दिसते? येते ना.
अजून सुरू व्हायचं आहे ते. आपल्या इथे लोड नाही ना, सब बंद करून.
बाबा तारीख झाल्यावर हा पहिले तारीख येते काय, पहिले आठ आठ पूर्ण आकडे येते.
हो,
तारीख झाल्यानंतर हो, तारीख झाल्यानंतर टायमिंग येते.
एकोणीस सात दोन हजार पंचवीस आहे आता, आहे ना?
झालं सतरा अकरा शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस
सतरा एक एकशे अठ्ठेचाळीस पन्नास.
एकशे अठ्ठेचाळीस नाही ते
हां,
सेकंद.
सतरा वाजून अकरा अकरा मिनिट सेकंद.
हम्म, आता आले झिरो झिरो आकडे.
आता हे आता ते के डब्ल्यू एच
आता होईन स्टार्ट ते.
सगळ्या दोन दिसते ते आकडे.
वा, आपण झूमच तसा केला, अजून झूम करतो लागत.
के डब्ल्यू
अजून सध्या जयाच आहे है ना? हा, जयाच आहे ना?
आता काय आलं? पाच पॉईंट सात पंचवीस का होईल ते?
झिरो पाच झिरो सात सत्तावीस काय
काही काही येते बा या मीटरात, काही समजतही नाही. आता पंधरा आलं आणि तीन झिरो चार झिरो आले.
के डब्ल्यू एच म्हणून आपलं काही समजत नाही आता काय ते काय ते.
काय कर लागली तुझे. आता तेवीस तीस
तेवीस दोनशे तेहतीस पंच हां दोनशे बत्तीस लोड काय माहिती व्ही
सव्वीस का होईल तुझे.
समोर गेलो खुर्ची.
व्होल्ट होय व्होल्ट के ए दोनशे बत्तीस व्होल्ट होय ते, म्हणजे तुला सप्लाय भेटत आहे इनपुट
आता घ्यायला जमते का मग? हा हो का? तेवढं ना आता रिकामी जागा चार आलं.
चार एम्पियर सप्लाय चालू आहे समजा घरात.
हम्म
पहिले बांध बांध दाखवते, लाईट दाखवते, सप्लाय चालला मग.
हम्म मोठ्या अक्षरात येईल ना आमचं मीटर किती जायला लागलं म्हणून. सुद्धा अजूनही काहीच करायला नाही लागलं.
के डब्ल्यू एच नाही लागला तुम्ही
आत्ता झालं zero.
K W K W H
पी एफ आला आता डबल पाचशे.
पी एफ टी
ते ते धंदे सुरू आहे त्याचे.
ते ते धंदे म्हणजे आपलं सगळं बंद आहे ना सध्या.
अच्छा, हे का रे, इकडे लाईट चालू आहे ना.
हा बन. हा ते ते कधी होत चालू?
तुम्ही लोड टाकशील बाबा
काय म्हणताय, लोडत टाकायचा नाही आपण.
काय <laughs> म्हणत ठेवा.
आखरी आखरीच्या चार पाच दिवसात टाकून देऊ.
हो पाच आठ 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 झाले का?
पंखा फिरशील ते का रात्री
दोन झाले एका एक के डब्ल्यू एच सध्या लोड चालू आहे.
रात्री फिरू ना, आता नाही फिरू.
चालू नाही झालं सध्या.
के डब्ल्यू एच लिहून येते, बाकी काहीच नाही.
एकशे नव्वद सात पंचवीस एकोणीस तारीख होय म्हणजे ते.
जनरेशन आहे ना बरोबर.
ते लाईट लागते मग हिरवा
हम्म
हे इकडला कोण हो
हिरवा आहे ना.
हम्म
लोड टाकला ते आपलंच
फॅन पंखा चालू करून पाहा.
पाय चकुली एक पंखा चालू.
तुमच्या नाही काय लाईट काय होते
अरे हो लागलो जरासं.
नुसतं चमकला.
लागला ना काय
बंद झालं पण ते.
दुसरं लावून पाहावं तिकडे.
नाही ना, इथंच बिल वाढून टाकीन पायता पायता चेक करून.
अरे लावून तर पाहा लागल.
नाही रे पिंटू भाऊ,
ये लावून पाय.
बिल तर असंच वाढायचं.
फ्रीज चालू आहे का? फ्रीज चालू आहे का?
नाही, सोबत आहे एका बटन सुरू नाही आहे.
फ्रीज बंद केले ना सब बंद, काहीच नाही आपल्याला. एम एस सी बी वाल्याला फुकटात लाईनच द्यायची नाही.
लाग लागला नाही ते दोन तीन वेळा लागला. वा
पंखा झाला चालू आता माहीतचा.
समजा काय एका दमा थोडी नाही लागला आहे.
मामूली चमक नुसता चमकते म्हणजे
आता धरती ती चमकून राहिली, नुसतं
हम्म
बराबर पल्स टाकते म्हणजे एक सारखं थोडी चालू राहणार आहे.
चमकते.
एकसारखं नाही चालू राहत, चमकते नुसतं.
तीन हजार तीन हजार दोनशे पल्स जेव्हा टाकन ते तीन हजार दोनशे पल्स जेव्हा टाकन तेव्हा एक युनिट होऊन म्हणते ते.
हम्म जाऊ दे, बंद कर बंद कर, नंतर पाहू अर्जंट मध्ये.
असं म्हणणार आहे मी
तीन हजार.
त्या के डब्ल्यू एच तिथं लिहून आहे बत्तीसशे तीन हजार दोनशे आता ते चमक लावायचे.
त्याला तेहतीस काय आलं दादा?
ओपन दिलं एम्पियर म्हणजे काय ते
आता तर रेड दाखवत आहे बाबा, डायरेक्ट रेड वाला.
चाळीस तेहतीस.
आता ते आता ते तीस एम्पियर वाढतात. तीस जर चालू केलं अजून वाढते ते.
हो बंद करा बा सध्याचा.
अडतीस चाळीस लोड लोड वाढत काय लागला नाही जाऊ
पहिले आपल्याला या महिन्यात बिल नाही पाहिजे.
चार वेळेस आताच लागला.
हो झालं, एक वर आला ना ते डबल.
दुसरे नट आहे
नट दे रे परवीन, चाल लवकर नट दे.
ते इथं ते ते कागदावर कागदावर ते छोटे छोटे
दोनच होय का काय?
हो दोनच आहे दोनच.
सहाशे ऐंशी झालं होईन काय काही दिमाग. पहिले मस्त येत आहे असं आला आधी फेरी प्लास्टिकचं खाली जात जाय वरतं जात जाय. असं आहे भैया आता असं झालं मग.
चाक आहे ना त्याच्यात, असं चाक राहते पहिले गरगर गरगर चालत.
अख्खं फिरवलं पण केडी काय आला नाही. अख्खा फॅन फिरवला म्हणलं गल कर, पण नाही निघाला की त्याच्यातला केडी. <laughs> एवढी येते म्हणजे केडी.
येडी येडी येते म्हणते का रे?
हम्म काय येते म्हणलं तर पिंटू भाऊ तो
K S W H K W
K W H येते म्हणते काय आता के डब्ल्यू एच. हा बा
तू आहे ना इथं बसून झोकी घेतो म्हणतो, झोके नाही घेत म्हणतो.
बस
अंदर लाल ते नाही होते जात नाही का लटकते ते
महावितरणवाले हो, बिल जरा कमी देता, फुकटाचं बिल नका घेत जाऊ. लोड आम्ही किती ठेवीन घरातनी, हे लाईट एक लावीन आणि दहा लाईट लागलेच नाही, त्याचंही बिल नाही सांगत जमणार आहे नाही का सोनताई?
म्हणजे ढिल्ला असेल तर काहीच होत नाही मग. वर तर का नाही, खाली वर आहे.
कमाल झाली बुवा तुमची. नाही थांब, बस बस. चालला का रे? जा मग. हम्म. हो, मी वावरात चाललो ना.
ते काय बाय वरच ती
तेच तर सेन्सर होय म्हणते, टुई टुई कर लागलं ते लाईट. त्याच्या मंदातला जे लाईट आहे ना मंदात, ते सेन्सर होय म्हणते ते. ते लाईट नाही चमका लागला, ते सेन्सर होय, ते सांगते किती बिल येणार आहे, काय येणार आहे.
बंद टाकते बंद तीन हजार दोनशे जेव्हा ते आपण टाकून ते किती वेळा लागतो म्हणून तर आहे.
हा. <laughs>
बसा लागत लाईट मध्ये.
हो बाबू
पवन आवाज देत आहे, आवाज देत आहे, आवाज
थांबा.
कुत्र्याच्या पोयाने.
थैला दे ना थैला.
खायला आहे त्याच्याजवळ.
समुद्रात लईच काळी काळी ड्रेस नव.
इथं होल बसत नाही बसलं तुम्ही इकडे होल मारले.
<laughs> हा
इथून होल बाहेर निघत नव्हती म्हणलं, म्हणून इथून होल मारले.
बरं केलं ना तो आधी. भैया भैया का होते
बाहेर मशीन
छत्र पाडा, छत्र पाडा, छत्र पाडून दे बा आम्हाला दोन म्हणून ते
<laughs> काय ते?
मशीन चालू करून बघा बाहेर कसा होते त्याला.
पोरग.
आता नाही करायची, राहू दे.
थांब ना दोन मिनिटं बाहेर.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे तू. अरे फिरत आहे, बंद कर, बंद कर आता.
दोन तीन हजार
हे शील आहे, शील त्या मीटराची, त्याला लावली नाही, नट लावली फक्त. असं आम्ही तिथं त्याच्यावाल्या महावितरणच्या कर्मचाऱ्याला बोलून विचारून घेतलं पहिले लावायचं का नाही. ते म्हणे वायर गिअर जाऊ शकते म्हणून तुम्ही सध्याचे नट लावा म्हणे, हे नाही लावले तरी जमते म्हणे. म्हणून आम्ही तिथं नट लावून दिले, बाकी काही छेडछाड नाही केली आम्ही त्याच्यात. नाही पिंटू भाऊ?
हो.
हां, फक्त मीटर लावून दिलं तिथं. आणि इथं आता असं आहे, हो नंतर लावायचं ते भविष्यात, बरोबर ना बाबा?
नंतर लाव.
हम्म. ठीक आहे मग.
बाबा काय डोकं जर गेलं कोण आहे त्याच्या लेकराजवळ?
हे आठ आठ दिवसानं लावतो म्हणे का?
काय लावून जमते बाहेर दिलं ते
जाग
बाहेरचं शिलो आहे, बाहेरचं.
त्याला काहीच करतात त्याला चालूच नाही.
हम्म, कारण की वायर जळला जायला तर मग ते काढता येत नाही ना, म्हणून तिथं याच्या जागी नट लावून दिले.
भैया काय काय हात कापन, हात कापन भैया.
अंदरचे टाका टाकाय त्याला कोणी हात लावू शकत नाही.
पाहिजे इकडे रुचा रुचा गोट कुठं चाललो कापन माय पाय केला कसं चाललं.
अशी दिसते अशी.
बाहेर जोडायला तुम्हाला करावं लागतं नाही.
हम्म. पण हे तारासारखेच आहे, गुंडाळता येते पण
हो.
तारासारखाच आहे बा, सोडून गुंडाळता येते ना.
एकदा चालवता चालवताच खराब पडते
तारासारखे काय पण ते सेल केलं तर मग ते
हा
ते.
चोरलं म्हणून ते असे वाटलं.
मग ते गुंडाळता येत नाही, तोडता येत नाही, असं होते ते.
वाईट पेन होय ते.
हो का?
अजून पडले ते त्या.
हम्म. आली जा ये मग, शाळा सुटली तर आली, ये जो डबल काम पडलं तर.
गेले गेले.
ते नट राहिला पण पिंटू फिट करायचा आहे.
हा एक नट द्या ना फिट करून, ते ढिल्ला केला होता ते कोणत्यावरचा
गेली.
का ना समू. हा असं काय खराब काम केलं तर एका धाका लागली. हा
सगळ्यांची माहिती पाहिजे होती घ्यायचं होतं.
काय की
तो ते एक व्हिडिओ काढला समजा दोघाचा होटाची गाणी हे आणि जेव्हा होटाला होट पालच लावून आहे.
बोला.
हे काही नाही, होट पालीच नाही ते, फिल्टर
हा. मग
फिल्टर असतं.
होय ते, काही दिन बाबा
काय होय
युट्यूबचं फिल्टर असते ते.
फिल्टर ते युट्यूबचंच असते ते, आपलं
म्हणजे?
युट्यूबचं फिल्टर असते ते.
नसते ते काही बाबा.
त्या लोकांना ओळखते फिल्टर होईल.
अरे बाबा फिल्टर आहे, फिल्टर नसते ते. काय समू बाबा बिन आपली मजाक करते आपल्यासारख्या गरीब माणसाचं. तेच फक्त या बजेटच लावतो तू, ये तू वापस झाडून टाक बाई आता समूह सगळं चकचक करून टाक टकाटक. हाय दिदू बाळ, अय घेऊच बाळ कुठं चालला कुठं? तर अशा प्रकारे आपल्या इथं आता मीटर बसलेला आहे आणि मीटर बसून पिंटू भाऊ गेला घराकडे आणि आपला व्हिडिओ सुद्धा आता इथं एंड होणार. फक्त मीटरचा व्लॉग होता. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं एंड करू आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. ते हाईपचं बटन आपल्याला भेटलं नाही त्यामुळे शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा बस. जय शिवराय.
हायचं बटन ज्याले हे असं किती म्हणते?
पाच हजार सबस्क्राईब, एक लाखाच्या असे काहीतरी.
हा, सबस्क्राईबच्या वर भेटते पाच लाख, पण ते चॅनल हे झाल्यावर.
हम्म, ठीक आहे, बाय बाय.